बदलापूर शहरातील उद्योजक पंढरीनाथ साटपे यांचा वाढदिवस नुकताच बदलापूर पश्चिम बेलवली परिसरात मोठ्या उत्साहात शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. बदलापूर पश्चिमेकडील प्रभाग क्रमांक 9 आणि 10 मध्ये वाढदिवसाचं आयोजन करण्यात आलं होतं. हा वाढदिवस शिवसेनेच्या बेलवली येथील जनसंपर्क कार्यालयात सामाजिक कार्यकर्ते आकाश साटपे आणि शिवसेना उपविभागीय संघटक स्नेहल साटपे यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आला होता. या वाढदिवसाला प्रमुख उपस्थिती शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे, माजी नगरसेवक तुकाराम म्हात्रे यांची होती. वाढदिवसाचं औचित्य साधत परिसरातील नागरिकांना सुमारे 2000 लिटर सुगंधित लस्सीचं वाटप करण्यात आलं. उद्योजक पंढरीनाथ साटपे हे सातत्यानं विविध सामाजिक उपक्रम राबवत असतात. वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या लस्सी वाटपाच्या कार्यक्रमासाठी हजारो नागरिकांनी लाभ घेतला.
खरं म्हणजे आता आमचे जे सचिन गायकवाड यांनी तुम्हाला सांगितलेलं आहे, ठिकठिकाणी आपण जेव्हा वाढदिवस साजरा करत असतो तर वाढदिवसाला जास्त करून आपण संध्याकाळी मटण आणि ड्रिंकची पार्टी ठेवत असतो आणि कुठंतरी आपण याच्यामध्ये बदल करायला पाहिजे आणि समाजाला, आपल्या मित्रपरिवाराला व्यसनमुक्तीकडं <clears throat> जाईल या दृष्टीने आम्ही हा आजचा उपक्रम ठेवलेला आहे. आता त्याला कितपत यश येईल हे आम्ही काही सांगू शकत नाही, येणारा पुढचा काळच ठरवल ते, पण सध्या तरी आम्ही त्या दृष्टीने प्रयत्न करतोय. आणि ही संकल्पना जे आमचे नेते आहेत कुळगाव बदलापूरचे आमचे कुटुंब प्रमुख आदरणीय वामनदादा म्हात्रे यांच्याशी एकदा आमची अशी चर्चा झाली तर मला बोलले की आपण वाढदिवस नेहमी साजरा करता आणि वाढदिवसाला मोठे मोठे पार्टी ठेवताय, तर ह्या वेळेला जरा काहीतरी वेगळं करा. तर खरं म्हणजे आमच्या डोक्यामध्ये असं होतं की संपूर्ण परिसरामध्ये घरोघरी जाऊन दूध वाटप करायचं, परंतु एवढं एकाच दिवशी सगळं होऊ शकत नसल्या कारणाने दूध खराब होईल, त्या दृष्टीने मग आम्ही हा मार्ग निवडलेला आहे लस्सीचा.
सर्वात प्रथम ह्या परिसरातले ते भाऊजी आहेत पंढरीनाथ साटपे, त्यांना आम्ही सगळे भाऊजी म्हणतो. पहिल्यांदा भाऊजींना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, सुखा समृद्धीच्या, भरभराटीच्या आणि उदंड आयुष्याच्या जावो. खरं तर भाऊजी आणि त्यांचे सुपुत्र आकाश साटपे आणि आकाश साटपे यांच्या मिसेस स्नेहलताई यांनी सातत्याने ह्या परिसरात काम करत असताना एक नवीन काहीतरी उपक्रम प्रत्येक वेळेस घेतलेला आहे. मागे रिक्षावाल्यांना कपडे वाटप केले दिवाळीत, त्यांना मिठाईचे सुद्धा बॉक्स दिले. पण खरं तर आताच मी बघितलं की भाऊजींचं एक संकल्पना खूप चांगली आहे आणि ह्या परिसरात एक जो आमचा मित्र राहतो सचिन जोशी, तो नेहमी व्यसनमुक्तीचे धडे शिकवत असतो. तो आत्ताच बोलला पण भाऊजी, नक्की मला वाटतं इथे काही लोकांनी रात्रीच्या पार्ट्या देऊन बऱ्याच लोकांचं जीवन उद्ध्वस्त केलेलं असेल, तर ते जीवन तुम्ही नक्कीच सुधरवायचं काम करताय असं मला तरी वाटतंय. का तर लस्सीनी एक पौष्टिक आहार मिळतोय आणि 2 दिवस घरात राहील, लस्सी खराब होणार नाही. मला वाटतं 2 दिवस फ्रीजमध्ये पण राहू शकते. तर भाऊजींना पुन्हा शुभेच्छा आहेत. आणि भाऊजी, तुम्ही या परिसरात, स्वप्ननगरी परिसरात इथल्या लोकांचे जी काळजी घेताय आणि त्या काळजीपोटी खरं तर पालकवर्गसुद्धा तुम्हाला शुभेच्छा देतील आज की कुठे मटणाची दारूची पार्टी नसून एक लस्सीची पार्टी आज आमच्याकडे आहे. तरी सर्व स्वप्ननगरीतल्या लोकांनी लस्सीसाठी भाऊजींच्या ऑफिसवर इथं आलेले आहेत आणि जे राहिले असतील त्यांनी पण येऊन लस्सी घेऊन जावी एवढी विनंती. Thank you.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.